शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, आपण आज चिकुर्डे गावामध्ये व्हिजिटला आलेलो आहे. आपल्याबरोबर इथले चिकुर्डे गावचे प्रगतशील शेतकरी आपल्याबरोबर आहेत. अ, आपण जो हा प्लॉट बघताय हा खोडवा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. अ, त्यांची थोडीशी आपण मुलाखत घ्यायची आहे. त्यांनी कशा पद्धतीनं या प्लॉटसाठी खतांची मात्रा किंवा आळवणी आणि कशा पद्धतीने नियोजन केले ते थोडक्यात आपण एक दोन मिनटात जाणून घ्यायचं आहे. अ, नमस्कार.
नमस्ते.
अ, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
अं, माझं नाव संग्राम सर्जेराव जाधव, मुक्काम पोस्ट चिकुर्डे.
हां.
अं, वीस नोव्हेंबरला ऊस क- ऊस तुटलेला आहे आणि दोन फवारण्या आणि दोन अं, आळवण्या झाल्यात.
तुटलेला आहे. हं. अ, ही व्हरायटी कोणती आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
शहाऐंशी झिरो बत्तीस. किती तारखेला ऊस तुटला आहे म्हणला?
वीस नोव्हेंबरला.
वीस नोव्हेंबरला ऊस तुटला आहे. साधारण म्हणजे आता दीड ते पाऊण दोन महिने होत आले आपल्या या प्लॉटला.
होय होय.
प्लॉटची उंचीसुद्धा आता आपल्याबरोबर खांद्याबरोबर उंची आता प्लॉटची आहे.
खांद्याबरोबर आल्या.
फुटवेन संख्या वगैरे अतिशय चांगल्या प्रकारे मनसोक्त आता फुटवे संख्या वगैरे झालेली आहे.
भरपूर मनसोक्त आहे. आहे.
तर अ, यासाठी तुम्ही या प्लॉटमध्ये हार्वेस्टिंगनं ऊस तोडला होता?
हार्वेस्टिंग ऊस तोडलेला आहे.
हा हां मग यासाठी तुम्ही पा पाचट जे आहे ते मातीमध्ये गाडले का पेटवून दिलेले आहे?
नाही, पाचट ठेवल्या तशीच आणि बगला मारून सोडलेलं आहे.
हां हां हे बघा शेतकरी मित्रांनो, पाचट अशा पद्धतीनं कुजायलासाठी माती ॲड केलेली आहे बगला मारून आणि त्यामुळे खतांचा पाण्याची बचत आपली होते, जमीन ओल धरून राहते, अ, पाण्याची कमतरता आपल्याला भासत नाही ते आणि आपल्याला कंपोस्ट खतसुद्धा त्याच्यापासून चांगल्या प्रकारे भेटते.
कुजल्या.
तर शेतकरी मित्रांनो, खोडवा प्लॉट बघू शकता, अतिशय जबरदस्त असा हा प्लॉट मेंटेन झाला आहे. यासाठी आपल्या आळवणे किती झालेत?
दोन आळवण्या झाल्यात.
दोन आळवणे झालेत आणि
दोन आळवण्या आणि दोन फवारण्या झालेल्या आहेत.
ओके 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 धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघा प्लॉट कशापैकी अ, कशा प्रकारे मेंटेन झाला आहे. याच्यामध्ये आंतरपीक मकासुद्धा घेतलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे असा प्लॉट डेव्हलप झालेला आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.